जग बदलणारा बापमाणूस पुस्तकाच्या नकली प्रती बाजारात उघडकीस आल्यानंतर अनेक वाचकांना प्रश्न पडला आहे की ओरिजिनल कोणतं, डुप्लिकेट कोणतं, मग ते ओळखायचं कसं? हा व्हिडिओ त्यांच्यासाठी. माझ्या हातात या दोन प्रती आहेत, या दोन्हीही प्रती डुप्लिकेट आहेत. यातली ही पहिली प्रत ही 21व्या आवृत्तीची डुप्लिकेट प्रत बनवलेली आहे. ही बऱ्यापैकी सेम टू सेम स्कॅन करून पुस्तक बनवलेलं आहे, पण आपली ओरिजिनल 21व्या आवृत्ती एक वर्षाआधी संपलेली आहे. आता आपली ओरिजिनल 60, 61 व त्या पुढच्या आवृत्त्या वितरण चालू आहे, विक्री चालू आहे. कागद अगदी निकृष्ट दर्जाचा, छापाई निकृष्ट दर्जाची, अक्षर पुसट झालेली. हे 21व्या आवृत्तीचं डुप्लिकेट आहे. तर हे दुसरं पुस्तक हे 51व्या आवृत्तीचं डुप्लिकेट बनवलेलं आहे. यामध्ये हे उघडपणे तुम्हाला लगेच लक्षात येईल की हे डुप्लिकेट आहे. आपल्या ओरिजिनल पुस्तकामध्ये या ठिकाणी आह साळुंके सर व आत्ताच्या आवृत्तीमध्ये लेखकाचा परिचय इथं आहे, तर मागच्या बाजूला येथे जुन्या पुस्तकांमध्ये लेखकाचा परिचय आणि नवीन मध्ये आता आह साळुंके सरांचा अभिप्राय दिलेला आहे. हे दोन्हीही घटक या डुप्लिकेट पुस्तक बनवणाऱ्याने कट केलेले आहेत. त्याचबरोबर या पुस्तकाची ही क्वालिटी खूप निकृष्ट दर्जाची आहे. एवढंच नाही तर हे डुप्लिकेट बनवणारे इतकं चातुर्य वापरत आहेत. 51व्या आवृत्तीचं डुप्लिकेट पुस्तक हे मार्केटमध्ये प्लॅस्टिक कव्हरमध्ये पॅक करून तुम्हाला लगेच उघडता येणार नाही अशा पद्धतीने विकलं जात आहे. आतापर्यंत व इथून पुढेही 51व्या आवृत्तीचं किंवा प्लॅस्टिकमध्ये पॅक केलेली जेवढी पुस्तकं विकली जात आहेत किंवा आपण जर घेतली असेल तर ते डुप्लिकेट पुस्तक आहे हे आपण लक्षात घ्या. मग ओरिजिनल पुस्तक कोणतं हा प्रश्न तुम्हाला पडेल. तर आपलं ओरिजिनल पुस्तक हे अशा प्रकारे 60व्या आवृत्तीचं, इथं 60व्या आवृत्तीचा आपण लोगो छापलेला होता. अगदी उत्कृष्ट दर्जाचं, छपाई उत्कृष्ट असणारं, बांधणी उत्कृष्ट असणारं, आतमधल्या बाजूला पहिल्या पानावरती लेखकाचा परिचय आणि मागील पानावरती या ठिकाणी प्राच्य विद्यापंडित आह साळुंके सर यांचा अभिप्राय असणारं हे आपलं पुस्तक आहे. आणि ओरिजिनल पुस्तकाची विशेष ओळख म्हणजे आता सर्वत्र 60, 61 व त्या पुढील आवृत्त्याची जी पुस्तकं मार्केटमध्ये दिसतील ती ओरिजिनल आहेत हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. कदाचित माझा हा व्हिडिओ पाहिल्यानंतर डुप्लिकेट बनवणारे या 60व्या आवृत्तीचा आकडा टाकून हे डुप्लिकेट बनवतील, पण ते घेताना आपण काळजी घ्यावी. आणि जर आपल्याला कुठे शंका आली की हे पुस्तक डुप्लिकेट आहे, इथं विक्री होते, तर माझी विनंती आहे की तिथे आपण काही न बोलता तिथली पुस्तकं एखाद दुसरं खरेदी करा आणि मला किंवा प्रकाशनाच्या खाली दिसतोय त्या नंबरला आपण आवर्जून फोन करा. पुस्तक अशा प्रकारे डुप्लिकेट होणं यामध्ये मला जी मुख्य भीती आहे ती भविष्यामध्ये बाबासाहेबांच्या विचारांमध्ये भेसळ करून माझ्या नावाखाली तो विचार, समाज विघातक विचार जर घुसवून यामध्ये त्यांनी प्रसारित केला तर ती चळवळीची